हाय, हॅलो, गुड इव्हनिंग. कसे आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असतान. तर मी पण बिलकुल मजेत नाही आहे. तर मी आत्ताच घरी पोहोचले जस्ट गावाकडं. तर आता म्हणताना हे महागडलं पाठी महागडलं बॅकग्राऊंड आणि ही गावाकडं कसं काय, तर सगळं सांगते. आणि तू आलास का मला भेटायला? तुला आत्ता दिसले मी, आत्ता दिसले कुत्रे. चू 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 चू. हे बघा, हे आत्ता आले, ह्याला आत्ता माहिती झालं मी इथं आले म्हणून. आपले दादा आणू लय रडायली होती किरवागा, मला गावाकडे येई वाटायला म्हणायला लागली. आई कुठे आहे आपली? आई आई भाऊ कुठे आहे? हं? काळू. तर हे बघू शकता इकडं पिंकलर चालू आहे, दिसलं का मकामध्ये? आणि घरी कुणीच नाही, जस्ट मी आत्ताच घरी आले. फक्त हे कुत्रं बघा अचानक कुठून आलंय की आवाज ऐकून आलं. त्याला मी दिसले बी नाही, तर भुकत आलं असं पळत. त्याला जवळ येऊस तर माणसं बी ओळखू येत नाहीत. आता म्हातारं झालंय, वय झालं येतं जरा, त्यामुळे तसं करते. तर आता म्हणसाल की तू वापस कसं काय आलीच? त्या दिवशी मी गेलते तर म्हणले लय लांब गेली, कुठं पण जाती. कुणी म्हणलं बिहारला जा, तुझ्यासारख्या पोरीला काम भेटते, माझ्यासारख्या. म्हणजे मी लय टाकून दिलेले आहे असं वाटतंय ना तुम्हाला? असो, वाटू द्या. दुसरी गोष्ट, एक जणानं कमेंट केली की ही सेम दुसरी करिश्मा बनणार आहे, करिश्मा बनणार आहे. मला कुणाचंही नाव घ्यायचं नाही माझ्या ब्लॉगमध्ये. आणि करिश्मा ताईचे व्हिडिओ मी बघते आणि तिच्या लाईफशी काही घेणं देणं नाही आहे मला. आणि ज्याची त्याची पर्सनल लाईफ असती, कोण काय करायला त्याच्या आयुष्यात हे ज्याचं त्यानं ठरवावं लागते. जग काय म्हणल, हे काय म्हणल, ते काय म्हणल, जर असा विचार करून चाललं ना तर जग जगू बी देणार नाही आणि मरू बी देणार नाही, अशी दुनिया. मी पूर्ण जमाना बघितला आहे कोण कसं आहे ती. ह्या जगात जास्त तर मारणारे लोक आहेत, जगू देणारे नाहीत, मारणारे लोक आहेत, नीच आणि घाणेरडे लोक आहेत ह्या जगामध्ये. त्यामुळं मी म्हणते की मी जगाचा विचार मी तर नाही करणार. आता मी परत आली, मला काय कुणी आणून देणार नाही. मी इथं राहिले तरी आणून देणार नाही, जॉब केला तरी आणून देणार नाही. जॉब केला तर माझ्या भविष्यासाठी, लेकरांसाठी चार पैसे कमवल म्हणून माझी धडपड होती. ॲक्च्युली मी गेलते कुठं, कर्नाटकमध्ये उमरगेच्या पुढं बसव कल्याणला, हे तर तुम्हाला सांगितलं आहे मी. आणि आज मी परत आले. का परत आले? माझा इंटरव्ह्यू झाला, नंतर एक व्हिडिओ काढला का त्याच्या, मला वाटलं डायरेक्ट जॉईनिंग असती काही की, मला काय माहिती. मी कमी शिकलेली, आज हे सगळ्या गोष्टी जी घडल्या त्या फक्त कमी शिक्षणामुळं घडल्या. तर आणि सगळं सांगते कोण कोण लोकं मला कशी भेटली पुढं ते. तर जो मुलगा होता माझ्यासोबत काम करत होता, त्याचं नाव दीपक आहे. तो आहे लातूरचा प्रॉपर. त्यानं मला बोलवलं होतं कामाला आणि एक राधिका नावाची मुलगी आहे. तर अ, त्या दोघांनी बोलवलं होतं मला कामाला. म्हणजे इकडला स्टाफ तिकडं गेला होता आणि तिथं चांगली सोय, हां, सोय वगैरे व्यवस्थित होती. मी तुम्हाला दाखवलं पण होतं. पण काही लोक आपलं चांगलं करण्यासाठी नाही, वाईट करण्यासाठी बोलवतात. ही गोष्ट तर मला कळाली, नंतर कळाली उशिरा. आणि मी काय, मी पागल, मला वाटतंय मला कुठंतरी काम करायचंय, कोणावर तरी विश्वास ठेवला पाहिजे. जर आपण कोणावरच नाही विश्वास ठेवला तर आपल्याला कोण काम लावणार आहे? कोण आपल्याला जॉब देणार आहे घरी बसून? ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून मी गेले, एका शब्दावर गेले. आणि खरं तर मी ऊसतोडीला जायच्या आधीपासूनच मला बोलवितात ती. पण कसं आहे, काही लोक त्याच ताटात खातेत आणि त्याच ताटात हागतात म्हणल्यासारखं काम आहे. ठीक आहे दिप्या, तुझ्या डोळ्यात काही तेल वतलं होतं का? तुला माहीत नव्हतं का मी शिकलेली म्हणून? हां, ये, मी तुला माघारी नाही जाऊन देत. मी कसं का होईना कामालाच लावतो, इथं जॉब लय चांगला आहे. आणि मग का माघारी पाठवलं रे? माझ्या इंटरव्ह्यूमध्ये मी फेल झाले एकतर. हां, जो मेन मालक असतो हॉटेलचा, त्या माणसाला म्हणजे माझं इंग्लिश, माझी लँग्वेज थोडी परफेक्ट वाटली नाही आणि भाषा कर्नाटक आहे तिकडं, कर्नाटकी भाषा आहे. कर्नाटकी भाषा असल्यामुळं मला भाषा समजत नव्हती तिथली. येणारं कस्टमर पूर्ण कन्नड बोलायचं, इंग्लिश बोलायचं, हिंदी बोलायचं. तिकडली हिंदी पण थोडी अलगच आहे. एक दिवस काम बी करून बघितलं मी. युनिफॉर्म वगैरे सगळं काही दिलं होतं, पण मला ते भाषा नव्हती जमत. आणि काही मुली होत्या छत्तीसगडच्या, उडीसाच्या आणि आपण महाराष्ट्रातले. त्यांना किती ॲटिट्यूड, त्यांना किती भूषण. मी तर एवढी भारी दिसत नाही सगळ्यांचं म्हणणं आहे, पण त्या बघायला गेल्या ना, एकीचं नाक असं वरी होतं, एकीचं नाक असं, एकीचं नाक असं. काय त्या पुरी. पण त्याच पुरीने ना आईचा जरी फोन आला तरी ए आमच्यासमोर बोलू नको, बाहेर जा, इथं असं चालत नाही. मला एक त्या सासरवासाने टार्गेट केलं त्यांनी. केलं ते केलं आणि परत सरांना माझ्या चाड्या सांगून दिल्या. कारण का मला त्यांना त्या रूममध्ये राहू द्यायचं नव्हतं. ठीक आहे, रूममध्ये राहू द्यायचं नव्हतं तर मला दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट करायचं होतं.
असं कोणाच्या नाही, जाऊ द्या, त्यांना तरी काय दोष, ठीक आहे त्यांनी चाड्या सांगितल्या तर सांगू द्या, पण मला वाटतंय मी कुठंतरी कमी पडले. माझं शिक्षण म्हणजे काही गोष्टीची आपल्याला माहिती नाही, जे काम आपण क्षेत्रामध्ये कधी गेलोच नाही. त्या मालकाला एक्सपिरियन्सवाली मुलगी पाहिजे होती आणि जो बोलवणारा मुलगा आणि तो मॅनेजर आहे त्यानं त्यांना सांगितलं होतं की तिनं काम केलेलं आहे. आणि आपण कशाला वेटर लाईनला तवा गेले तवा मला काम करणं झालं नाही, जेव्हा आमच्या घरी भांडणं चालते तेव्हा मग मी कशाला कधी काम केलेलं आहे, त्यामुळे मला परत यावं लागलं आहे. इतकं म्हणजे किती वाईट आहे, वाईट दृश्य आहे ही, विचार करा काय वाटलं असेल माझ्या जीवाला. आणि मी एवढी खुश झालते की मला छान जॉब भेटलाय म्हणून. आणि कोण्या पाहुण्या रावळ्याचं तर मी नाव घेत नाही, तरी बी माझ्यावर शब्द येलेत की मी त्यांचं काही नाव खराब करायले म्हणून. मला कुणाचंही नाव घ्यायची काहीच गरज नाही, मला सुखानं जगू द्या. आणि मी शिव्या देते ना, मी लोकांना शिव्या देते, मला तुम्हाला शिव्या द्यायची काहीच गरज नाही, ठीक आहे. तुमचा माझा काही एक संबंध नाही. उगा माझ्या घरामध्ये भांडणं लावू बी नका आणि चाड्या लावू बी नका. तिकडं हळूच बसून व्हिडिओ बघू वाटले बघा, नाही तर इग्नोर करा त्याला. पण उगं बिनकामाचे माझ्यावर आरोप करू नका. एक तर माझ्यावर अशी वाईट वेळ आली आणि त्या वेळेच्या तुम्ही दुखावर मीठ चोळू नका. हे झालं पाहुण्यांचं आणि ते झालं त्या कामावर. अशी गर्दशा माझ्या मागं लागली, अशी गर्दशा मागं लागली की जीव द्या वाटते, जीव आत्महत्या करावी. मग हॉस्टेलवर गेले होते, पोरांना बघितलं, पोरं एवढे घाबरलेत, इंग्लिश जमाना, डायरेक्ट इंग्लिश मिडियमला गेलेत. येता येता पोरांकडे गेले, खूप घाबरले लेकरं माझे, रडत होते यायचं म्हणून. सरांनी येऊ दिलं नाही, नका म्हणले लाड करू नका, अशानं काही पोरांचं शिक्षण होणार नाही. पण माझी पण इच्छा होती बरं का आणायची, लय ढमोबीन माझा दादा तर लयच रडत होता. माझ्या लेकरांना माझ्याशिवाय कोणीच नाही आणि मला वाटते माझ्या लेकरांसाठी मी काहीतरी करावं, काहीतरी कमवावं. मी नाही काही केलं तर माझ्या लेकरांच्या मी इच्छा अपेक्षा कशानं पुऱ्या करू. आता ट्युशन लावायचे, दादाचं थोडं कमी डोकं आहे, तर माझ्याकडं आज काहीच पैसे राहिले नाहीत. त्या कारखान्याला जाऊन माझ्या अकाउंटचे दहा हजार गेले, खतम झाले सगळे. आणि आता हे हिशोब करून त्यांचे पैसे पण परत द्यायचेत मला, त्यामुळं मी काहीच करू शकत नाही आहे. मला पुण्याला जायचं म्हण, पुण्याला तर जॉब आहेत म्हणून कल्पना आली मला, म्हणजे कुठं म्हणजे ओळखीच्या माणसाने जॉब बघितला आहे, पण पुण्याला जाण्यासाठी माझ्याकडं भरपूर काय पैसे नाहीत. त्यामुळे मला आता कोणाकोण तर पैसे बघायचेत उसने, कसे व्याजाने भेटू कसे भेटू बघणार आहे मी, आणि कुठंतरी जॉबला सेटल होणार आहे पुण्यामध्ये. आता इथं ते जॉब भेटणं लई मुश्किल झालं आहे बघा. मला दुसऱ्या मुकदमाकडे जायचं होतं कामाला, पण माझ्या घरच्या माणसाने जाऊ दिलं नाही, नाहीतर मला तेच काम बरं वाटायला होतं, पण मजबुरीनं मला यावं लागलं, काय करावं.
लय ठोकरा खाल्ल्या मी आयुष्यामध्ये, लय ठोकरा खाल्ल्या. काय बोलायला शब्द नाहीत. आता एवढं सगळं घडलंय, आता तुम्ही सगळे मलाच म्हणणार, ही जी हीच कुठंच टिकत नाही, ही बोंबलतच येती, ही बोंबलतच फिरती, ही दुसरी करिश्माच आहे आणि करिश्मासारखंच करते. त्या करिश्माची न माझी बरोबरी नाही होऊ शकत. मी लय कष्ट करते, ती नाही कष्ट करीत, काम करत नाही ती काय. तिचं वेगळं आहे, माझं वेगळं आहे. मला देणारे नाही, त्यामुळे तिच्या वळीला मला बसू बी नका. आणि ती मला तर माझ्या नजरेत योग्यच वाटते, कारण ती तिच्या इच्छेनुसार जीवन जगते, तर त्यामुळे लोकं तिला नावं ठेवतात. आणि तिचा विषय माझ्या व्हिडिओमध्ये घेऊ बी नका, कारण ज्याच्या त्याच्या लाईफमध्ये ज्याची ती सुखानं जगायला जगू द्या. आमची त्यांची पण दुश्मनी आणू नका उगं बिनकामाचं काही बी बोलून. मला कोणाच्या लाईफमध्ये नाक खुपसून उगं चांगल्यापणात वाईटपणा करून घ्यायचा नाही. माझी आणि तिची तर ओळख बी नाही, मी फक्त व्हिडिओ बघते. आणि करिश्मा म्हणलं की मला कळालं की तिच्या बरोबर लेवललाही मला बसवायला म्हणून. अजून बी बसवू शकताय, बसवा. देव माझी परीक्षा घ्यायला. सध्या देवच माझ्या बरेवर नाही तर जमाना काय माझ्यावर बरेवर असणार आहे. मला जी भेटन ती तसलेच हरामी लोक टाकून दिलेले भेटायला लागलेत मला. काय सांगावं, एक नाही कामाचा माणूस ह्याच्यामध्ये, एक बाई नाही ना एक माणूस नाही कामाचा. एवढं एवढं अवघड झाले ना, लयच अवघड झालंय माझं खरंच. असं फाशी फिशी घेऊन मारा वाटायला लागलं, एवढं अवघड झालंय माझं. कुठं पाप करून आले होते मी, मला काहीच कळेना झालंय. एक तर शिक्षणात कमी पडले, शिक्षणात कमी पडले ती पडले ती नवरा तसला भेटला. कुठवर कोण्या कोण्या गोष्टीला तोंड देऊ काहीच कळा नाही मला. काय काय करून काय नाही. आता इथून पुढं लेकरांचा खर्च वाढला आहे. मी नाही करीन तर कोण करीन? मला तर कोणाचा रुपयाचा आधार नाही कोणाच्याच. लोक फक्त नावं ठेवतात मला, असं करते तसं करते, असं करते तसं करते. म्हणलं होतं यूट्यूब पैसे देईन, पण ही बी काय पैसे देईना. त्यामुळे मी जास्त व्हिडिओ पण बनविना झाली, मला इंटरेस्टच राहिला नाही. आणि ड्युटीला पण भेटा नाही, परमिशन पोहोचायला की पोहोचू द्याय नाही मला.